मित्रांनो, I P L दोन हजार पंचवीस मध्ये पाच विजय मिळवणाऱ्या Mumbai indiansने I P L प्लेऑफच्या दिशेने पाऊल टाकलं आहे. हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात खेळणाऱ्या Mumbai indiansने बुधवारी सनरायजर्स हैदराबादचा सात विकेटने पराभव केला. या विजयासोबतच मुंबईने पॉइंट्स टेबलमध्ये मोठी उडी घेतली आहे. काही दिवसांपूर्वी नवव्या क्रमांकावर असलेली मुंबई बुधवारच्या सामन्यानंतर थेट तिसऱ्या क्रमांकावर आली. मात्र बंगलोरने राजस्थानवर विजय मिळवून तिसऱ्या क्रमांकावर कब्जा केला. त्यामुळे प्लेऑफला पोहोचण्यासाठी मुंबईच्या पुढे असलेला धोका अजूनही संपलेला नाही. तर कसं आहे मुंबई पलटणचं प्लेऑफचे समीकरण, तेच आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. I P एलच्या प्लेऑफमध्ये क्वालिफाय करण्यासाठी सोळा पॉइंट्स गरजेचे असतात. सध्याची पॉइंट्स टेबलची स्थिती बघता गुजरात आणि दिल्लीला कमीत कमी दोन दोन सामने जिंकावे लागणार आहेत. तर मुंबईला स्वतःच्या जीवावर प्लेऑफमध्ये पोहोचण्यासाठी उरलेल्या पाच पैकी कमीत कमी तीन सामने कोणत्याही परिस्थितीत जिंकावे लागणार आहेत. मुंबईचे सध्या दहा गुण असून ते चौथ्या क्रमांकावर आहे. मुंबईला जर फक्त दोन सामने जिंकता आले तरीही ते प्लेऑफमध्ये पोहोचू शकतात, पण त्यासाठी त्यांना दुसऱ्या टीमच्या कामगिरीवर अवलंबून राहावे लागेल. मित्रांनो, Mumbai indiansची सध्याची कामगिरी पाहता ते सहज प्लेऑफमध्ये पोहोचू शकतात. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.